पुढील नाम आहे सुवर्ण वर्ण. हा भगवंत जेव्हा सगुण रूपात प्रगट होतो तेव्हा त्याचे रूप अत्यंत तेजस्वी असेच असते. म्हणजे एखाद्या तेजस्वी व्यक्तीला आपण म्हणतो की तो अगदी सोन्यासारखा लखलखीत आहे बरं का. या भगवंतानेच सोन्याला तेज किंवा झळाळी प्रदान केलेली आहे. असा हा सोन्याला तेज प्रदान करणारा हा स्वतः भगवंत किती तेजस्वी असेल याची आपण कल्पनाच केलेली बरी. सुवर्णवर्ण हा शब्दप्रयोग त्या भगवंताच्या तेजस्वितेची कल्पना येण्यासाठी उपयोगात आणलेला आहे. आणि म्हणूनच असं सांगतात की त्याची अंगकांती सुवर्णाप्रमाणे तेजस्वी आहे आणि तो आपल्या भक्तांना तेजसुद्धा प्रदान करतो. पुढील नाम आहे हेमांगो. आता खरं तर आपण सुवर्णवर्ण म्हटल्यानंतर परत हेमांग असं नाव आलेलं आहे. तर याचं कारण असं सांगतात की आपल्या देवघरात आपण शाळीग्रामाची पूजा करतो. ते शाळीग्राम नेपाळमधील गंडकी नदीत सापडतात. आता हा शाळीग्रामाचा दगड आपल्याला जर मिळाला तर तो खरा आहे किंवा तो प्रत्यक्ष भगवंताचाच ह्याचा आहे की नाही हे कळण्यासाठी त्याची एक परीक्षा केली जाते. ती अशी असते की त्या शाळीग्रामाच्या दगडाच्या वजना इतकंच सोनं घ्यायचं आणि ते सोनं आणि हा शाळीग्राम एका पेटीत शेजारी शेजारी बंद करून एक वर्षभर ठेवून द्यायचं. एक वर्षांनी जेव्हा आपण पेटी उघडू तेव्हा तो दगड जर खरा शाळीग्राम असेल तर त्या वर्षभरात ते सर्व सोने त्या शाळीग्रामामध्ये अगदी एकजीव झालेले म्हणजे मिसळून गेलेले असते आणि त्याचमुळे त्या तो जो शाळीग्राम आहे तो तेजस्वी दिसतो. असा हा सुवर्णमय झालेला शाळीग्राम याला हेमांगो असं म्हटलं जातं. आणि आपल्याला माहिती आहे की ज्यांच्याकडे भगवंताची मूर्ती नसेल किंवा फोटो नसेल त्यांनी या शाळीग्रामाची पूजा करावी आणि हा त्या भगवंताचेच एक रूप आहे असे आपण मानतो. पुढील नाम आहे वरांग. ज्याचे अवयव किंवा अंग सौंदर्यामध्ये आणि सामर्थ्यामध्ये अत्यंत श्रेष्ठ असेच आहेत. हा सर्वांना वर देणारा आहे अथवा अभय देणारा आहे. सर्वांना म्हणजे आपल्या भक्तांना बरं का. अवयवांवर सुद्धा याच्या वेगवेगळी सुंदर चिन्हे आहेत. ही सर्व चिन्हे शुभ लक्षणांनी युक्त अशीच असतात.
असा हा सर्वांना आनंद देणारा नारायण आपण त्याच्या चरणाचे, हाताचे, पाया म्हणजे कोणत्याही अवयवाचे जर पूजन केले तर आपल्याला समग्र मूर्तीचे पूजन करावे लागत नाही आणि त्याचे आपल्याला फळ मिळते. आणि जर ही मूर्ती नसली तर वर सांगितल्याप्रमाणे आपण या शाळीग्रामाचे सुद्धा पूजन करू शकतो. पुढील नाम आहे चंदनांगदी. ज्याचे शरीर चंदनाचे उटीने आणि बाहुभूषणाने सुशोभित झालेले आहे असा हा नारायण. या नारायणाला चंदन खूपच आवडते, त्याला ते प्रियही आहे आणि त्याच्याच बरोबर त्याला वंदन सुद्धा प्रिय आहे. आता ही दोन्हीही जो मनापासून अर्पण करतो तर तो भक्तांच्या बंधनात येतो किंवा भक्त मग त्याचे आपण म्हणतो ना की अगदी आता आपल्याला माहिती आहे की गीतेमध्ये अर्जुनाला अर्जुनाचं वर्णन करताना असं म्हटलंय की हा अर्जुनाच्या किती अधीन आहे, कामुक का जैसा अंगना, इतक्या पद्धतीने ह्या अर्जुनाच्या हा प्रेमाच्या बंधनात सापडलेला आहे. असा हा चंदनांगदी आहे. जेव्हा ह्याला चंदन अत्यंत प्रिय आहे आणि ह्याची एक गोष्ट अशी सांगितली जाते की भगवान श्रीकृष्ण गोकुळातनं जेव्हा पहिल्यांदा मथुरेत आले तेव्हा ते बाजारात फिरत होते मथुरा शहर बघण्याच्या निमित्ताने आणि त्याच वेळी समोरून कुब्जा आली. तिच्या हातात उगळलेल्या चंदनाचा वाडगा होता किंवा वाटी होती आणि भगवंताने ते पाहिले आणि त्यांनी ते चंदनाची मागणी केली आणि अर्थातच त्या कुब्जेनी सुद्धा ते सर्व चंदन त्याला दिले किंवा त्याला त्या चंदनाची उटी लावली. चंदनाचे या चंदनानेच याचे पूजन केले. आणि आपल्याला पुढची गोष्ट माहिती आहे की हा कुब्जेला जी काही आठ ठिकाणी वाकडी होती तिला भगवंतानी सरळ केलेले आहे. म्हणून ह्या भगवंताला बंधनात आणण्यासाठी त्याला चंदन अर्पण करावे आणि शिवाय मनोभावे सुद्धा वंदन करावे. या दोन्ही गोष्टी या नारायणाला अत्यंत प्रिय अशाच आहेत. पुढील नाम आहे वीरहा. हा रणांगणामध्ये शत्रू पक्षातील वीरांचा नाश करतो किंवा आपल्या भक्तांच्या उपासनेत जे कोणी अडथळे आणतो त्यांचा नाश करतो. म्हणजे आपल्याला प्रल्हाद उपासना करीत होता पण त्याचे वडील हिरण्यकश्यपू त्याच्या साधनेत किंवा त्याच्या उपासनेत खूप अडथळे आणायचे, ते त्रास द्यायचे. तर अशा या हिरण्यकश्यपूला या भगवंताने नरसिंहाचे रूप घेऊन त्यांना त्यांचा नाश केलेला आहे. असा हा वीर हा आहे. पुढील नाम आहे विषम.
हा सर्वाहून अगदी आगळा वेगळा आहे. हा विलक्षण असा असल्याने याच्यासारखा दुसरा कोणीच नाही. गीतेच्या अकराव्या अध्यायात सुद्धा याचे वर्णन अर्जुनाने केलेले आहे. अर्जुन म्हणतो की भगवंता, तुझ्यासारखा या जगात खरंच दुसरा कोणीच नाही. पुढील नाम आहे शून्य. अपेक्षेने युक्त असलेल्या सत व असत म्हणजे आहे किंवा नाही अशा भावाच्या पलीकडे असल्यामुळे इंद्रियगम्य ज्ञानाच्या पलीकडे हा आहे. हा गुणरहित आकाररहित असल्याने कोणत्याही प्रकाराने त्याचे वस्तुतः वर्णन करता येत नाही, म्हणून त्याचे वर्णन शून्य या शब्दाने केले जाते. मात्र शून्य या शब्दाचा अर्थ अभावात्मक नाही. शून्य हे नावही एक प्रकारचे ब्रह्माचे तटस्थपणाचे लक्षण आहे. ईश्वराची ही खूबी आहे की शून्य ही ईश्वराचेच रूप आहे. जे कोणी मानतात की ज्या जगात ईश्वर नाही आणि ते त्या ईश्वराच्या ऐवजी शून्य मानतात, म्हणजेच जो अशा प्रकारे ईश्वर नाही म्हणणारा नास्तिक आहे तर तो खरा आस्तिकच आहे असं समजायला पाहिजे. राम, कृष्ण, शिव, अल्ला, गॉड अशी ईश्वराची वेगवेगळी नावे आहेत. तसेच नास्ती आणि शून्य ही सुद्धा ईश्वराचीच नावे आहेत. त्या सर्व नावांची आपली एक खुबी आहे. नास्ती रूपात ईश्वराची उपासना करणाऱ्यात आपण सर्व एक आहोत ही भावना असते आणि त्यानेच ती भूमिका व्यापक बनते. संस्कृतमध्ये आकाशाला शून्य म्हणतात. जो म्हणजे जी व्यक्ती किंवा जो साधक पूर्णपणे व्यापक बनण्याचा प्रयत्न करील तो सुद्धा शून्यच बनेल. अर्थातच वर सांगितल्याप्रमाणे शून्य म्हणजे अभाव नाही, ती अल्पता आहे. इतकी छोटी संख्या की तिच्याहून अजून लहान दुसरी कोणतीच संख्या असू शकत नाही, म्हणून तिला शून्य असे म्हणतात. आणि हे विचार विनोबाजींनी त्यांच्या पुस्तकात प्रगट केलेले आहेत. पुढील नाम आहे घृताशी. आता घृत म्हणजे तूप, ते ओज, तेज, बल, बुद्धिवर्धक असे आहे. त्या घृताप्रमाणे परिणाम करणारे ज्याचे आशीर्वाद आहेत असा हा भगवंत, त्याला घृताशी या नावाने ओळखले जाते. किंवा असं सांगतात की ज्याच्या आशा आकांक्षा तुपाप्रमाणे वितळून जाऊन जो निष्काम झाला आहे, घृतासारखा सार भागाचे जो भक्षण करतो तेच सार घेतो. यज्ञातील आहुती तुपाची असते, तूप संपते तसे तो आपल्या भक्तांना विकाररहित विषयरहित करतो.
पण तरीसुद्धा सर्व काही विषय विकाररहित झालेले सोडलेले असले तरीसुद्धा ह्या भक्तांच्या मनात कुठेतरी जरी अगदी कणभर अशी ह्या विषयांच्या बद्दल काही राहिलेलं असले तर ते भगवंत नाहीसे करतो. तर घृताशी म्हणजे तुपाच्या भांड्याला जे तूप चिकटून राहते तो जो ओशटपणा असतो तो म्हणजे घृताशी. तर असा हा जो विकारांचा ओशटपणा आपल्या भक्तांच्या मनात कुठे शिल्लक राहिलेला असेल तर हा भगवंत तो सुद्धा नाहीशी करतो. म्हणूनच याला घृताशी या नावाने ओळखले जाते. पुढील नाम आहे अचल. स्वरूप सामर्थ्य वा ज्ञान ऐश्वर्यादी धर्म याच्यापासून तो कधीही चलित होत नाही. स्थिर न राहणारा तरी सुद्धा त्याने सर्व व्यापलेले आहे. म्हणून असं म्हणतात की हा दशांगुळे उरतो, म्हणजे सर्व विश्व ह्यांनीच व्यापलेले आहेत, कारण तो सूक्ष्म आहे आणि मग तो सूक्ष्म असल्यामुळे त्याला इकडे तिकडे हलायला जागा राहत नाही, म्हणून त्याला अचल असे म्हणतात. पुढील नाम आहे चल. गतिरूप वायू तो अचल असला तरीही चल आहे. तो सगुण रूपात प्रगट होऊन भक्तांवर येणारी संकटे निवारण्यासाठी धावून येतो. महाभारत युद्धाचे वेळी हातात शस्त्र न घेण्याची प्रतिज्ञा या भगवंताने केली होती. पण त्यावेळी असे झाले की भीष्माचार्य हे ज्या पद्धतीने पांडव सैन्यांचा संहार करीत होते ते पाहून भगवंताने आपली प्रतिज्ञा बाजूला ठेवली आणि पांडव सैन्याचे रक्षण करण्यासाठी ते हातामध्ये रथाचे चाक घेऊन भीष्मांच्या अंगावर धावून गेले. तेव्हा भीष्म भगवंताला म्हणाले की तुम्हाला मी हातात शस्त्र घ्यायला लावीन अशी प्रतिज्ञा केली होती. भगवंत म्हणाला की मी माझ्या प्रतिज्ञा, भक्तांच्या प्रतिज्ञा खऱ्या करण्यासाठी किंवा भक्तांचे रक्षण करण्यासाठी बाजूला ठेवतो. अशा रीतीने भगवंताने आपली प्रतिज्ञा सुद्धा मोडली, पण त्यांनी भक्तांचे रक्षण केले आणि भक्तांच्या भक्तांच्या रक्षणासाठी धावत येणे म्हणजेच ह्याला चल स्थिती किंवा त्याला चल या नावाने ओळखले जाते. पुढील नाम आहे अमानी. ह्याला अजिबात अभिमान नाही म्हणून हा अमानी. मानसन्मानाची अपेक्षा नसलेला. भगवान शुद्ध ज्ञानस्वरूप असल्याने अनात्म, जड, माईक अशा वस्तूंविषयी त्याला अभिमान नसतो. तो स्वतः खूपच वैभवशाली आहे, पण त्याला मानाची सन्मानाची अपेक्षा नाही.
तो तर इतरांनाच खरे तर मान देतो. आपल्याला माहिती आहे की राजसूय यज्ञाचे वेळी त्यांनी ब्राह्मणांचे, ऋषींचे पाय धुतले. अगदी त्या समारंभात त्यांनी ऋषी किंवा ब्राह्मण जे जेवले होते किंवा जे आलेले अतिथी जेवलेले होते त्यांच्या उष्ट्या पत्रावळी उचलल्या आणि ऐन युद्धात अर्जुनाच्या रथाचे सारथ्य सुद्धा केले. असा हा अमानी आहे. अमानित्व म्हणजे श्रेष्ठतेच्या अभिमानाचा अभाव किंवा नम्रता. हा सर्वात पहिला सद्गुण म्हणून भगवंतांनी सांगितलेला आहे. आणि हे या सद्गुण मंदिराचे प्रवेशद्वारच आहे असे समजायला हरकत नाही. आणि स भगवान श्रीकृष्णाचे चरित्र याचे उत्तम उदाहरण आहे. आपण पाहिले की स्वतः भगवान श्रीकृष्ण बालगोपालांमध्ये राहत होता. तो घोड्याची, गायीची सेवा करी, गोठे साफ करी, धुळीत काम करी, स्वतःला सर्वांचा चरण रज मानित असे. असा हा भगवंत आहे. आणि तो कसा आहे तर याचा आदर्श असा आहे की हा स्वतःला गवताच्या पात्यापेक्षाही आपण नम्र आहोत असं मानायचा आणि आपणही सर्वांनी तसंच वागायला पाहिजे अशी ह्याची अपेक्षा पण आहे. आणि आपण जर खरंच तसे वागायला लागलो तर मग जगात गरीब, श्रीमंत, मालक, मजूर असे भेद संपून जातील आणि मग मालकच सर्व सेवकांचे सेवक बनतील. म्हणूनच भगवंताची एक कथा सांगितली जाते की एकदा उद्धव भगवंतांना भेटायला गेला तर तेव्हा त्याला कळले की भगवान पूजा करतायत. आता उद्धव बाहेर त्यांची वाट पाहत थांबला. आता या उद्धवाला खरंच कळे ना की आम्ही या भगवंताची पूजा करतो हे ठीक आहे, पण आता हा स्वतः भगवंत कोणाची पूजा करतो? आता हा प्रश्न काही त्याला गप्प बसून देईना. आणि मग त्यांनी विचारलं की अहो देवा, हे काय आहे? आम्ही तुम्ही आमचे भगवंत आहात आणि आम्ही तुमची पूजा करतो, पण तुम्ही कोणाची पूजा करताय? तर श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, अरे उद्धवा, खरं सांगू का, तुला नाही कळणार ते. पण उद्धव अगदी हट्टालाच पेटला. तेव्हा भगवंत म्हणाला, काय सांगू उद्धवा तुला, तू जेव्हा आली आलास ना माझ्याकडे तेव्हा मी तुझीच पूजा करत होतो. असा हा ईश्वर भगवंत दुसऱ्यांना मान देणारा आहे, म्हणून त्याला मानद या नावाने प्रसिद्ध प्रसिद्धी मिळालेली आहे.
पुढचं नाम आहे मान्य. सर्वांना आदरणीय असलेला असा हा आहे, ज्याला अजिबात अभिमान नाही, जो इतरांना मान सन्मान देतो तोच खरं सर्व लोकांच्यात मान्य असतो. तो सर्वांना आदरणीय वाटतो, म्हणून याला सर्वत्र मान्यता मिळालेली आहे, म्हणून मान्य या नावाने हा प्रसिद्ध झाला आहे. पुढील नाम आहे लोकस्वामी. हा त्रैलोक्याचा स्वामी आहे. तो चौदा भुवनांचा ध्वनी धनी आहे. स्वर्ग, मृत्यू, पाताळ यांना आधारभूत असलेला हा भगवंत किंवा हा नारायण आहे. असे असले तरी सुद्धा तो अत्यंत नम्र आहे. आपल्याला माहिती आहे की याने बळीकडे दान मागितले होते आणि बळीने त्याला ते दान दिले, तेव्हा त्याच्या बदल्यात किंवा त्यावेळेला भगवंतांनी त्याला विचारले, त्याला सांगितले की हे बघ, तु तुला मी पाताळाचं राज्य देतो, तेव्हा मी तुझ्या दारात तुझ्यावर कोणतेही संकट येऊ नये म्हणून द्वारपाल म्हणून उभा राहीन. आणि त्याप्रमाणे तो प्रत्यक्ष तिथे त्याचे रक्षण करण्यासाठी उभा राहिलेला आहे. प्रत्यक्ष त्रिविक्रम नारायण आहे आणि त्यांनी बळीकडून घे दान घेतल्यामुळेच त्यांनी बळीचे रक्षण करण्यासाठी कटिबद्धता दि दाखवली किंवा तो कटिबद्ध झाला. असा हा भगवंत लोकस्वामी आहे. पुढील नाम आहे त्रिलोक धुक. तिन्ही लोकांचे धारण करणारा. हा स्वर्ग, मृत्यू, पाताळ या तिन्ही लोकांना सांभाळणारा आहे. सर्वांचा आधारभूत असलेला तो जागृती, स्वप्न, सुषुप्ती या तीनही अवस्थांमध्ये आपल्याला धारण करतो. मातेच्या उदरात असणारे बालक सुद्धा हा नारायणच धारण करतो. आणि असे पहा की जन्माला आलेल्या बाळकासाठी वैश्वानर बनून त्याच्या शरीराची पुष्टी तुष्टी करणारा सुद्धा तोच आहे. शेवटी या देहातून प्राण जाताना सूक्ष्म देहाला नवीन गतीकडे नेणाराही तोच आहे. आपल्या उत्पत्ती, स्थिती, लय अशा तीनही अवस्थांमध्ये आपल्याला सांभाळणारा असा हा भगवंत नारायण म्हणजेच तो त्रिलोक धृक, तिन्ही लोकांना धारण करणारा असा आहे.